शेतकऱ्यांना अजून तेवढी लाज सोडली नाही, पण ज्यांच्याकडे इस्टेट मोकार आहेत आणि बुद्ध्या कमी आहेत त्यांचेच आई वडील जे 5 वाजता टॉमी बरोबर हिंडतात, दोन्ही टॉमी संगच, एकाला साखळी आणि एकाला चैन. आणि त्यांना जर विचारलं तुमचे वडील दिसत नाही, त्यांना वातावरण मॅच होत नाही आणि ते वयामानाने फार चिडचिड करतात. आणि ते चिडचिड करत असल्यामुळं आमच्या यांना ते सहन होत नाही. आणि ते आमच्या फार स्ट्रिक्ट असल्यामुळं त्यांना आम्ही वृद्धाश्रमात नेऊन टाकलं. मजेत आहेत तिकडं ते. आम्ही रविवारी भेटायला जात असतो, मस्त हसतात बिसतात, चांगलं आहे. मग हे जिन्यात बसले हे कोण आहेत? हे तिचे वडील आहेत. अरे तो येते ना पुलावरून फेकून, तो काय सांभाळतो? निदान उड्डाण उड्डाण पुलावरून फेकला, निदान पूल तरी टिकल त्याचा बळी दिल्यावर. आणि यांनी धर्म बुडवला. स्वयंपाक करायचा नाही घरी, स्वयंपाक नाही करायचा, स्वयंपाक नाही करायचा. हे स्वयंपाक नाही करीत, श्रीमंत माणसं घरी भाकरी नाही करीत. 6 चपात्या स्कूटीवर घेऊन यायच्या प्लास्टिकच्या पिशवीत. हे बायका तरी नालायक कशाला करतात काय कळत नाही. 6 चपात्या त्या प्लास्टिकच्या कागदात, आणि ती लाल एक पिशवी आली लाल, ती दाबलं का ते लाल गळत त्याच्यातून. सास सास का काय सास, काय ईडी आवला देते. आणि ती चपातीला चोळीत आणि त्याची वटकुळी करीत. कान फटा. अजून 10 वर्ष थांबा तुम्ही. हे इंदुरीकरचं कीर्तन आहे भाऊ. हे काल खरं आज खरं उद्या खरं, कानाला झोंबत आहे पण खरंच आहे. माझी एक इच्छा आहे, तुम्हाला सांगून टाकतो आता, मी मेल्यावर तरी तुम्ही सुधरा, कारण मी हयतवर तुम्ही सुधरू शकत नाही याचा अंदाज मला आलाय. पण मी गेल्यावर तुम्हाला आठवली. मी 10 वर्षापूर्वी बोंबलत होतो कीर्तनात, मजूर गाडी होईन आला. मी 10 वर्षापूर्वी म्हणत होतो मजूर बागायतदाराला याजाने पैसे देईल, दिले. मी 10 वर्षापूर्वी म्हणत होतो मजूर बागायतदाराची खरेदी घेईन, घेतली. आणि मी 10 वर्षापूर्वी म्हणत होतो मजुराच्या गाड्या लावायला बांधाच्या कोपऱ्यावर जागा ठेवावं लागेल, ठेवली. आणि मी 10 वर्षापूर्वी म्हणत होतो हुंडा बंद होईल, झाला. आणि मी 10 वर्षापूर्वी बोंबलत होतो बायको मिळणार नाही. बायको ज्यांचे लग्न राहिले त्यांनी स्वप्नात सुद्धा हा विचार करायचा नाही. त्यांनी असाच कोणाचा तरी फोटो ठेवायचा.
बायको रेंज गेली काहींची रेंज, काहींचा तर डिस्प्लेच गेला, चित्रच दिसत. काहींचे तर रविवारी लग्न झाले, मंगळवारी जे नवरी गेली, आली नाही म्हणजे तिच्या पहिल्या नवऱ्याच्या घरी गेली. हे तुम्हाला तेव्हा म्हणत आणि अख्खी दुनिया मला पागल म्हणत होती. मी पागल आहे पण इतका. अजून 5 वर्ष नाही बायको विषय नाही, आणि अजून 5 वर्ष थांबा, याच्यापेक्षा भयानक काळ येईल. मी तुम्हाला 15 वर्षापूर्वी म्हणत होतो रक्ताचे नाते संपतील, संपले. कोण बहीण? बाप मेल्यावर बहिणीने खाते फोडायला जेवढे भाऊ जाम केले तेवढे यमानं केले नसते. यमानं यम परवडला पण बहीण परवडली नाही. आणि बहीण काय चीज असते, ज्यांच्या जमिनी विमानतळात गेल्या, ज्यांच्या जमिनी हायवे मध्ये गेल्या, त्यांना विचारा. 25% लोकांचे पैसे परत गेलेत, बहिणीने सही केली नाही. आता एवढ्या बसल्यात ना, ह्याच्यातल्या 15-20 जणी अशा इथं बसेल आता माझ्या पुढं, का भावाशी बोलत नाही अशा इथं बसलेत आता. मी नावा सगळं सांगल, आपलं काम वेगळं. फक्त भामट्याची दुनिया ववळी ती भावरा आहे. काय 50% लग्नांमध्ये सक्का मामा राहिला नाही. एक नवीन अवलादीचा मामा तयार झाला आपल्याकडं. गुरु मामा नावाची अवलाद कुठून आली काय ना? गुरु मामा असा कपडे काढून हाणला पाहिजे गुरु मामा. ए मामा पाया पडून सांगतो माहिला, म्हणलं भाऊ गरीब असू द्या पण भाच्याच्या मागं उभं राहिला मामा शोभतो. तुम्ही पैशामुळे रक्त, पैशामुळे रक्ताचे नाते तोडून टाकले. कोण पैशाला खातं तुमच्या? कोण खातं? आज एवढे तुम्ही भावाशी बोलत नाही, काय केलं तुमच्या भावाने? अरे तुमच्यावर प्रसंग आला तर त्याच्या डोळ्याची कडवली होईल. हे बाकीचे भामटी दुनिया आहे. अरे भाऊ काय जरा विचार करा. नववीला होत्या तुम्ही, नववीला, नववीला होत्या, नववीला, आणि भाऊ तुमचा आठवीला होता. त्याची शाळा जर सुटली ना तर तुमच्यासाठी थांबून राहत होता, तुम्हाला घेतल्याशिवाय घरी येत नव्हता. त्याचं दप्तर तुमच्या सायकलीला होतं आणि तो सायकल लोटायला होता, तो पाणी घ्यायला होता, तुम्ही भाकरी चुरायला होत्या. 3 मिनिटाला बहिणीशी भांडत होता, 3 मिनिटाला भांडे घास, भांड्यावरून भांडण, कपड्यावरून भांडण, झोपण्यावरून भांडण, उशीवरून भांडण, गादीवरून भांडण, आई शेजारी कोणी झोपायचं याच्यावरून भांडण, आणि आईचं तोंड कुणाकडं असावा याच्यावरून सुद्धा भांडण. हा, अभ्यासाला जर बहीण बसली ना तर तिने म्हणायचं मग आकृती काढून दे, एक आकृती दे रे काढून मला. त्याने म्हणायचं काढून देईल पण निबंध लिहून द्यावा लागेल. हा, तू जर निबंध लिहून दिला तर मी तुला आकृती काढून देईल. ती म्हणायची देईल देईल. आकृती खराब आली का हिनं म्हणायचं बरोबर नाही आली, <laughs> फाडलं पान.
हे नातं कुणाचं आहे? बैल भांडण 3 मिनिटात, टाटलीवरून भांडण, गादीवरून भांडण, पण 2 मिनिटात गोड. आणि ते नातं तुम्ही पैशामुळे संपून टाकलं. काय प्रेमन काय असं काय आलंय? अजून 5 वर्ष थांबा, याच्यापेक्षा भयानक काळ येईल. एक 5 वर्षाने जमीन राहणार नाही, सगळे घर विभक्त निघणार. 1 एकरवाल्याला 2 पोर आहेत, 20-20 गुंठे, 20 गुंठेवाल्याला 2 आहेत, 10 गुंठेवाल्याला 2 आहेत. कोंबड्या डालायचे कुठं? 5 वर्षाने जमीन राहणार नाही. खरे का खोटे बोला? 2 5 वर्ष, 5 वर्षाने डोंगर राहणार नाही.